शहरात पाणी वाचवा म्हणून जनजागृती केली जात आहे. अनेक उपाययोजना करून पाणी वाचवलं देखील जात आहे. कारण सध्याची निकड पाहता पाणी जपून वापरण्याशिवाय पर्यायच नाही. पण Sasoon रुग्णालयातल्या पाण्याच्या टाकीतून मात्र शेकडो लिटर पाणी वाया जात आहे. शहराला आवश्यक असणारं पाणी पुरेशा प्रमाणात मिळत नाही म्हणून काही भागात पाण्यासाठी वणवण करावी लागते. शहरात अनेक संघटनांच्या सहभागातून जनजागृती मोहीम चालू आहे. तिथे धडे दिले जात आहेत ते पाणी वाचवण्याचे. पण Sasoon रुग्णालयाच्या आवारात असलेल्या या पाण्याच्या टाकीतून शेकडो लिटर पाणी वाया जाताना दिसते आहे. गेले कित्येक वर्षे ज्या टाकीनं अखंड सेवा केली तिची दुरावस्था झाली असताना मात्र तिच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. तितक्याच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त क्षमतेची Taki बांधून तयार आहे. लवकरात लवकर या मोडकळीस आलेल्या टाकीची व्यवस्था करायला हवी, अन्यथा ही Taki धोकादायक ठरू शकते.